मुंबईकरांसाठी मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजे मुंबईच्या वेशीवर असणारा दहिसर टोल नाका हा आता पुढे वर्सोवा पुलाजवळील नर्सरीजवळ शिफ्ट होणार आहे आणि त्यामुळे एक मोठा दिलासा हा मुंबईमध्ये येणाऱ्या प्रवाशांसाठी, मुंबईकरांसाठी त्यांना मिळालेला आहे. एकंदरीतच या संपूर्ण टोल नाक्याजवळ आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडीचा सामना हा प्रवाशांना करावा लागत होता आणि त्यासह या आसपास परिसरामध्ये राहणारे जे स्थानिक आहेत त्यांना देखील प्रदूषण असेल याचा देखील सामना करावा लागत होता. मात्र काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यासह परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची बैठक पार पडली काही प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत आणि यानंतर एक महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे असा की हा दहिसर टोल नाका पुढे 2 किलोमीटर वर्सोवा पुलाजवळ नर्सरी आहे त्या ठिकाणी हा स्थलांतरित करण्यात येणार आहे. त्यानुसार आपण पाहिलं तर अगदी महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक बातमी ही मुंबईकरांसाठी ठरू शकते. सध्या मी याच परिसरामध्ये उभी आहे. मोठ्या प्रमाणात वाहनांची ये जा आपल्याला नेहमीच या ठिकाणी पाहायला मिळते आणि त्यामुळे वाहतूक कोंडी देखील याचा सामना प्रवासी असतील, मुंबईकर असतील यांना वेळोवेळी करावा लागत होता. त्यामुळे निश्चित स्थळ वेळेवर गाठणं हे प्रवाशांसाठी कुठेतरी जे आहे ठरू शकत नव्हतं. एकंदरीत वेळेवर त्यांना पोहोचणं हे अशक्य होतं. त्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये होणाऱ्या वाहतूक कोंडी कशा प्रकारे फोडावी यासाठी प्रशासनाने आता मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार दिवाळीपर्यंत हा संपूर्ण जो आहे दहिसर टोल नाका पुढे स्थलांतरित करण्यात येईल अशी माहिती जेव्हा जी आहे बैठक संपली त्यानंतर माध्यमांना देण्यात आलेली आहे. एकंदरीत यामुळे प्रवासी असतील यासह मुंबईमध्ये येणारे किंवा ये जा करणारे जे नागरिक असतील त्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. या संपूर्ण भागामध्ये जर आपण पाहिलं तर मीरा भाईंदरमधून अनेक जण हे मुंबईच्या दिशेने येत असतात किंवा मुंबईकर हे मीरा भाईंदरच्या दिशेला जात असतात. त्यावेळेस दररोजचे चाकरमानी असतात, ऑफिसला जाणारे कर्मचारी असतात, यासह बाहेरून आलेले अनेक पर्यटक असतात. त्यांना नेहमीच या संपूर्ण जे आहे मीरा भाईंदरच्या दिशेमधून मुंबईमध्ये जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना हा करावा लागत होता. मात्र आता हा सामना जो आहे हा सामना त्यांना करावा लागणार नाहीये. अवघ्या काही महिन्यांचीच यासाठी त्यांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. आणखी एक यामध्ये मुद्दा अधोरेखित करायचा झाला तर या संपूर्ण टोल नाक्यामुळे सुरुवातीलाच उल्लेख केल्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी तर होतच होती, यासह प्रदूषणामुळे देखील इथले स्थानिक हैराण झाले होते. मग ते ध्वनी प्रदूषण असेल, वायू प्रदूषण असेल, याचा सामना हा येथे स्थानिकांना करावा लागत होता. त्यामुळे कुठेतरी वेगळा मार्ग काढावा यासाठी प्रशासन देखील प्रयत्नशील होतं. या संपूर्ण भागामध्ये नेहमीच वाहनांचा राबता असतो, प्रचंड वर्दळ असते, कारण हा संपूर्ण मुंबईच्या वेशीवरचा भाग आहे दहिसर टोलनाका. त्यामुळे ये जा वाहनांचीही मोठ्या प्रमाणात होत असते. मात्र कुठेतरी सुवर्णमध्य यामधून निघावा यासाठी प्रशासन पातळीवर देखील अनेक हालचाली सुरू होत्या. आता त्यानुसार नुकतंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, अनेक प्रशासकीय अधिकारी होते, त्यांची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलंय की दिवाळीपर्यंत हा दहिसर टोल नाका तो वर्सोवा पुलाजवळ जी नर्सरी आहे त्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात येणार आहे असा निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि येत्या दिवाळीपर्यंत हे कामकाज जे आहे ते पूर्णत्वास मार्गी लागेल असं देखील त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. त्यामुळे येत्या दिवाळीनंतर मुंबईकरांसाठी जे यासह प्रवासी आहेत त्यांच्यासाठी ही अतिशय आनंदाची आणि महत्त्वपूर्ण अशी बातमी ठरू शकते. मुंबईत येण्यासाठी 5 महत्त्वपूर्ण असे टोल नाके आहेत, त्यापैकी दहिसर टोल नाका अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि त्याचमुळे या संपूर्ण दहिसर टोल नाक्यासंदर्भात घेतलेला प्रशासनाने निर्णय आहे तर याकडे अनेक जे आहे प्रवाशांनी कौतुक केलेलं आहे. कुठेतरी जर ही वाहतूक कोंडी फुटली तर निश्चित स्थळ आम्हाला गाठणं हे वेळेवर शक्य होईल असं देखील प्रतिक्रिया अनेक प्रवाशांनी दिलेली आहे. तर कुठेतरी प्रशासनाने देखील लवकरात लवकर पावलं उचलून ही वाहतूक कोंडी फोडावी यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत आता बैठक पार पडल्यानंतर या संपूर्ण जे आहे प्रक्रियेसंदर्भात निर्णय घेण्यात आलेला आहे. दिवाळीपर्यंत ही प्रक्रिया जी आहे मार्गी लागणार आहे की दिवाळीपर्यंत हे काम पूर्णत्वास होईल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आपण पाहिलं तर आत्ता देखील दुपारची वेळ झालेली आहे आणि यावेळेस देखील मोठ्या प्रमाणात वाहनांची ये जा आपल्याला पाहायला मिळते. जी कार्यालयीन वेळ आहे ती 12च्या आधीची असते सकाळची, त्यावेळेस मोठ्या प्रमाणात इथे वाहतूक कोंडी होत असते. त्यानंतर संध्याकाळी 5 ते 6 नंतर देखील अशाच प्रकारे वाहतूक कोंडीचा सामना हा दहिसर टोल नाक्याजवळ येणाऱ्या प्रत्येक प्रवाशांना, मुंबईकरांना करावा लागत होता. त्यामुळे एका जागेवरून दुसऱ्या जागी पोहोचणं किंवा वेळेवर पोहोचणं या अनेक बाबी आहेत किंवा या संदर्भातील मुख्य जे आहे गोष्टी आहेत याचा सामना हा मुंबईकर वेळोवेळी करत होते. मात्र कुठेतरी आता दिलासादायक जो आहे निर्णय प्रशासनाने घेतल्यामुळे याचं स्वागतही करण्यात येते. या दहिसर टोल नाक्याजवळील सध्याची परिस्थिती पाहिली तर वाहनांची मोठी ये जा आणि संख्या आपल्याला पाहायला मिळते. यासोबत होणारं प्रदूषण असेल, ध्वनी प्रदूषण असेल, याला देखील आळा बसणार आहे. त्यामुळे आजूबाजूला राहणारे जे स्थानिक आहेत त्यांना देखील कुठेतरी दिलासा देखील मिळणार आहे असं आपण म्हणू शकतो. आणखीन एक मुद्दा यामध्ये आपण जो आहे अधोरेखित करूया, तो म्हणजे असा की जर हा दहिसर टोल नाका पुढे स्थलांतरित केला तर वाहतूक जी आहे ती वेळेवर पोहोचेल किंवा वाहतूक कोंडी फुटेल, त्यामुळे वेळेची बचत होईल, इंधनाची बचत होईल आणि त्यानुसारच पर्यावरणामध्ये जे हानिकारक गॅस किंवा वायू सोडले जातात त्याचा देखील जो आहे परिणाम कुठेतरी कमी होईल. हे देखील मुद्दे प्रशासनाने जेव्हा माध्यम प्रतिनिधींना माहिती दिली त्यावेळेस अधोरेखित केलेले आहे. त्यानुसार आता कशा प्रकारे हा स्थलांतरित होतो लवकरात लवकर दहिसर टोल नाका हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकंदरीत आता या निर्णयानंतर सध्या ही दृश्य आहे दहिसर टोल नाक्याजवळची आणि वाहनांचा राबता हा मोठ्या संख्येने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा उल्लेख करते, काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यासह परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, अनेक प्रशासकीय अधिकारी यांची बैठक पार पडली आणि या बैठकीदरम्यान एक महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आला, तो म्हणजे असा की मुंबईमध्ये एंट्री करण्यासाठी किंवा एक्झिट करण्यासाठी जो महत्त्वपूर्ण असा टोल नाका मानला जातो म्हणजेच दहिसर टोल नाका, तो दहिसर टोल नाका आता पुढे वर्सोवा पुलाजवळ असणाऱ्या नर्सरीच्या इथे स्थलांतरित करण्यात येणार आहे. हा निर्णय घेण्यामागचं कारण म्हणजे या संपूर्ण टोल नाक्याजवळ मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते, यासह प्रदूषण होत असतं आणि ही वाहतूक कोंडी कुठेतरी फुटावी यासह जे मुंबईकर असतील, प्रवासी असतील ते दररोज इथे ये जा करत असतात, निश्चित स्थळ गाठणं त्यांना शक्य व्हावं यासाठी बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. हा एकीकडे या निर्णयाचं स्वागत करण्यात येत आहे, मात्र या आजूबाजूला दहिसर टोलनाकाच्या राहणारे स्थानिक असतील त्यांनी देखील या निर्णयावर जे आहे म्हणजे एकंदरीतच या संपूर्ण त्यांचा देखील या ठिकाणी आपण म्हणू शकतो काहीसा दिलासा त्यांना मिळणार आहे, कारण हा संपूर्ण परिसर जो आहे प्रदूषण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. मग धुळीचं प्रदूषण असेल, यासह वाहतूक कोंडीचा प्रश्न तर मोठा आहेच, यासह वायू प्रदूषण असेल याचा सामना आपल्याला करावा लागतो अशा स्थानिकांच्या वारंवार जे आहे तक्रारी येत होता. त्यानंतर महत्त्वपूर्ण असं बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे असा की हा दहिसर टोल नाका पुढे वर्सोवा पुलाजवळील एका नर्सरीजवळ स्थलांतरित करण्यात येणार आहे. आता जे कागदपत्री काम आहे ते देखील सुरू असल्याचं माहिती समोर येते आणि एकंदरीत आपण पाहिलं तर हा टोल नाका पुढे गेल्यानंतर या संपूर्ण परिसरामधील वाहतूक कोंडी फुटणार आहे. यासह जे मुंबईकर असतील, चाकरमानी असतील आणि दररोज ये जा करणारे प्रवासी असतील त्यांना देखील या संपूर्ण निर्णयामुळे दिलासा मिळणार आहे. आता एकंदरीत हे स्थलांतर कधीपर्यंत पूर्ण होतं, कितपत वेगाने पूर्ण होतं याकडे आपलं लक्ष असणारच आहे.
सध्या या परिसरामध्ये आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात वाहनांचा राबता आपल्याला पाहायला मिळतोय. अगणित वाहनांची संख्या आपल्याला दिसून येते. त्यामुळे आपण पाहिलं तर मीरा भाईंदरवरून मुंबईकडे येण्यासाठी आणि मुंबईमधून मीरा भाईंदरकडे जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात वाहनांची संख्या ही दहिसर टोल नाक्याजवळ नेहमीच असते, वर्दळ या ठिकाणी नेहमीच असते. मात्र आता या वाहतूक कोंडीचा सामना सामान्य मुंबईकरांना असेल, प्रवाशांना असेल, वाहनधारकांना असेल करावा लागत होता. आता ही समस्या कुठेतरी त्यांच्यासाठी टळलेली आहे असं आपण म्हणू शकतो. यामागचं कारण म्हणजे कालच बैठक पार पडली, त्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यासह परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. पुन्हा एकदा त्या निर्णयाचा उल्लेख करते तो म्हणजे असा की हा जो दहिसर टोल नाका आहे, तुम्ही जो मागे पाहताय तो वर्सोवा पुलाजवळील नर्सरीजवळ म्हणजेच 2 किलोमीटर जो आहे पुढे स्थलांतरित करण्यात येणार आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीतून सुटका होणारच आहे, मात्र प्रदूषण असेल ते देखील कमी होईल. यासह आपण पाहिलं तर आजूबाजूचे स्थानिक असतील त्यांना देखील या ध्वनी प्रदूषणामधून यासह वायू प्रदूषणामधून काहीसा दिलासा मिळेल असं देखील आपण म्हणू शकतो. एकंदरीत आता ही परिस्थिती पाहता किंवा वाहतूक कोंडीची समस्या पाहता येत्या दिवाळीपर्यंत हा दहिसर टोल नाका शिफ्ट होईल. त्यामुळे मुंबईकरांसाठी ही मोठी आनंदाची आणि महत्त्वाची देखील बातमी आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.